पशुवैद्यकीय रोगनिदान प्रयोगशाळा नारायणगाव याच्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी डॉक्टर Sanjay Kashinath Kumkar आपले सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करीत आहे. आजचा जो आपला व्हिडिओ आहे याच्यामध्ये आपण शर्यतीच्या बैलांसंदर्भात जो सध्या एक प्रॉब्लेम जाणवत आहे त्याविषयी चर्चा करू. तर सध्या हिवाळा चालू आहे आणि आमच्या प्रयोगशाळेमध्ये जे सॅम्पल्स तपासायला येतात तर त्यात बऱ्याचशा शर्यतीच्या बैलांमध्ये जे परफॉर्मन्स कमी झाला किंवा जे वेग जो आहे तो कमी होत आहे आणि त्याच्या ज्या मेजर ज्या तक्रारी येत आहेत त्या सर्दी होणे, न्युमोनिया होणे आणि बाकी कारण आहेत, पण आज आपण मुख्यत्वे सर्दी आणि न्युमोनिया या गोष्टींवर चर्चा करूया. शर्यतीच्या बैलांना तसे ज्या जनावरांना जे रोग होतात गायवर्गीय ते मोठे मोठे रोग सगळे होतात, पण मेजॉरिटीली आपण शर्यतीच्या बैलांसाठी जे त्यांची कार्यक्षमता आहे, पळण्याचा वेग आहे, याच्यामध्ये ज्या छोट्या छोट्या गोष्टी, कारण मोठा आजार असतो तो लक्षात येतो, त्याला आपण ट्रीटमेंट देतो, तो बरा होऊन जातो, पण हे जे छोट्या छोट्या गोष्टी असतात यामुळं त्यांचा जो पळण्याचा वेग आहे याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. तर ह्यातला जो आज आपण चर्चा करतोय आपण सर्दी होणे किंवा न्युमोनिया होणे, तर याचे लक्षण सर्वसाधारणपणे असं दिसतात की त्या बैलाच्या नाकामधून पाणी येत राहतं सतत, नंतर तो शिंकत राहतो, नंतर बारीक असा ताप राहतो, अधूनमधून तो बैल काळवंडतो, नंतर ठसकणे, धाप धाप लागणे किंवा पळताना घाटामध्ये तो निम्म्या घाटापर्यंत व्यवस्थित पळतो आणि तिथून पुढे मात्र त्याला पळायला त्रास होतो किंवा वेग कमी होऊन जातो. तर त्याचं कारण असं आहे की शर्यतीच्या बैलाला पळण्यासाठी प्रत्येक स्नायूला शरीरात त्याच्या पायाच्या हे ऑक्सिजनचा पुरवठा होणं महत्वाचं असतं. आणि सर्दी आणि न्युमोनियामुळे काय होतं की जे फुफ्फुसाचं काम असतं ना, जे रक्तामध्ये ऑक्सिजन पंप करण्याचं, तर फुफ्फुसाला सूज आल्यामुळं ते ऑक्सिजनचा पुरवठा हा कमी प्रमाणात होतो आणि मग बैलाची जरी इच्छा असली तरी तो निम्म्या घाटापर्यंत व्यवस्थित पळतो आणि तिथून पुढे ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाल्यामुळं त्याची कार्यक्षमतेमध्ये परिणाम होतो आणि मग त्याचा वेग मंदावतो. तर हे सर्वसाधारणपणे ह्या सर्दी जो प्रकार आहे किंवा न्यूमोनिया किंवा ज्याला आपण रेस्पिरेटरी डिस्ट्रेस म्हणतो तर याच्यामध्ये आढळून येतो.
तर आता याची कारणं काय? तर आता बऱ्याच वेळेला काय होतं की ॲलर्जी ॲलर्जी आता हे हिवाळ्याचे दिवस आहे, हिवाळ्यामध्ये थंडी, नंतर घाटामधली धूळ, दुसरी गोष्ट उधळलेला भंडारा, तर या गोष्टींमुळं ॲलर्जी येऊ शकते आणि त्यामुळं सर्दी होते. दुसरी गोष्ट, काही जंत असतात ज्याला लंगवर्म म्हणतात की डिक्टिओकॅलस फॅमिलीमधले ते जंत आहेत आणि हे गायवर्गीय जनावरांच्या फुफ्फुसामध्ये राहतात. पण आता बाकी गायी वगैरे असतील त्यात एवढा प्रॉब्लेम येत नाही, पण याला पळायचं असतं, याचे फुफ्फुस कार्यक्षम लागत असतात, त्यामुळे जर असा लंगवर्मचं जरी इन्फेक्शन झालं तरी ह्या गोष्टी दिसून येतात. दुसरं गोष्ट, नेझल सिस्टोसोमियासिस म्हणून एक आजार असतो, तर तो सिस्टोसोमा नेझलिस म्हणून या जंतामुळे होतो आणि याच्यामुळे नाकाच्या आतलं जे आवरण असतं त्याला मोठ्या प्रमाणात सूज येते आणि मग ते हा सर्दीचा प्रॉब्लेम येतो. दुसरी गोष्ट, मग बॅक्टेरिया किंवा जे बॅक्टेरिया, व्हायरस, जीवाणूजन्य किंवा बुरशी, फंगस याचे काही इन्फेक्शन झालं असेल तरी हे अशी लक्षणं दिसतात. तर आता ही सर्वसाधारणपणे त्याची कारणं आहेत किंवा कधी कधी जर पोटामध्ये काही तार, सुई वगैरे असं काही गेलेलं असेल आणि त्याचं जर पिअर्सिंग फुफ्फुसाच्या बाजूला झालं आतमध्ये, तर तिथं फुफ्फुसावर ॲब्सिस वगैरे येऊन त्यावेळेला सुद्धा ही अशी लक्षणं दिसू शकतात. जरी बैल खायला कमी नाही पडला, काही नाही पडला तरी ही अशी लक्षणं त्याच्यामध्ये दिसू शकतात. आता ह्याचं निदान कसं करायचं? तर निदान पहिल्यांदा तुमचे जे डॉक्टर्स तपासणीला येतात तर ते स्टेथोस्कोप फुफ्फुसाला लावून किंवा लक्षणं वगैरे घेऊन त्याच्यावर ट्रीटमेंट करा करता येते. नॉर्मली ॲलर्जी किंवा ह्याने असेल तर किरकोळ ट्रीटमेंट करून ते बरं होतं. पण अन्य कारणामुळे जर हा असा प्रॉब्लेम झालेला असेल तर आपल्याला त्याच्या रक्ताची तपासणी करणं, त्यात वाढलेल्या पांढऱ्या पेशी किंवा सर्वसाधारणपणे लघवी, शेण ह्याची जर तपासणी केली तर काही वजंत आहेत का, काही ॲलर्जी आहे का, किती प्रमाणामध्ये सूज आहे न्युमोनियाला, तर याचं निदान होतं. आणि आता ट्रीटमेंट जर ह्याला करायची झाली तर ट्रीटमेंटमध्ये तुमचं पहिलं निदान होणं गरजेचं आहे, कारण कारण बरीच आहे. जे कारण आपल्याला आढळून येईल त्याप्रमाणे ट्रीटमेंट करता येईल. पण समजा बॅक्टेरियल व्हायरल असेल तर आपण अँटीबायोटिक देऊ किंवा जास्त प्रमाणात सूज असेल तर फुफ्फुसाची सूज कमी होण्याची औषधं वगैरे देता येतात.
जर जंतामुळे झाले असेल तर त्याचं औषध त्या प्रमाणात द्यावं लागतं, इंजेक्शन्स द्यावी लागतात. नेझल सिस्टोसोमियासिस असेल तर त्याची वेगळी ट्रीटमेंट आहे, ती करावी लागते. आणि मग सर्वसाधारणपणे काही औषधं मिळतात आयुर्वेदिक, समजा उदाहरणार्थ कॅफ्लॉन पावडर आहे, तर ती गुळात मळून जर चाटवली किंवा नेटकॉफ म्हणून एक चांगलं औषध आहे, ते जरी जिभेला लावलं तरी सर्दी खोकला बऱ्या प्रमाणामध्ये कमी होतात. साधा अगदी गूळ आणि कापूर, एक अंड्या एवढा गूळ घेतला आणि दोन कापराच्या वड्या जर त्यात मिक्स करून ते जर जिभेला चोळलं तरी सर्दी किंवा धाप वगैरे ही बैलाची कमी येते. काही वाफही देता येते, ॲस्थेलिन सारखे काही कॅप्सूल्स मिळतात, त्या पाण्या उकळत्या पाण्यात टाकून त्याची जर वाफ दिली तरी फरक पडतो. पण ह्या उपचारामध्ये मुळात योग्य निदान होणं हे फार महत्वाचं आहे. आणि हा रोग जरी किरकोळ वाटत असला तरी ज्यासाठी आपण एवढे मौल्यवान बैल पाळतो त्याच्या जर पळण्याच्या परफॉर्मन्सवर जर परिणाम होत असेल तर त्या दृष्टीने हा रोग महत्वाचा आहे आणि याच्यावर वेळीच उपचार करणं हे फार गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण या गोष्टीचा आपण याच्यावर चर्चा केली. काही कोणाला अडचण असेल किंवा काही शंका असतील तर माझा मोबाईल नंबर तुमच्याकडे आहेच, तर मला कधीही फोन करून तुम्ही विचारू शकता, शंका समाधान करू शकता. आता इथून पुढचा जो आपला व्हिडिओ असेल त्यात आपण अन्य जी काही कारणं आहेत, समजा रक्तक्षय किंवा ॲनिमिया किंवा बाकीचे काही पळण्यासाठी जे घटक महत्वाचे आहेत त्याविषयी आपण चर्चा करत राहू. पण या या गोष्टीचा थोडासा प्रत्येकाने आपल्या जनावरांमध्ये जर अशी काही लक्षणं दिसत असतील बैलांमध्ये तर त्वरित त्याच्यावर उपचार करून घ्यावे. सर्वांनी माझा हे जे यूट्यूब चॅनेल आहे हा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच आपण पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया.